हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर हा पदार्थ बघून तुम्हाला नक्कीच आठवत असेल की शाळेच्या बाहेर मिळायचा हा पदार्थ. मला तरी मिळत होते शाळेच्या बाहेर, एक रुपयाला चार मिळायचे सुके गुलाबजामुन. तर हे सुके गुलाबजामुन आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते एक वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी म्हणजे दोन ते तीन चमचे मी उडदाची डाळ घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता आपण ही थोडंसं पाणी ठेवून आपण तीन ते चार तास ही भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला सुद्धा शाळेच्या बाहेर मिळायचे की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तीन ते चार तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळ आणि तांदूळ छान भिजलेत. तर आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि जास्त पाणी नाही टाकायचं, एक दोन चमचे आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि एकदम घट्ट असं बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी ते वाटून घेतलेलं आहे. ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि एकाच दिशेने आपण हे ढवळून घेऊ आणि त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग पावडर घालूया किंवा खायचा सोडा घालू शकताय, अर्धा चमचा घालून घेते आणि एकाच दिशेने आपण हे फेटून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी खायचा कलर घातला आहे रेड कलरचा, एक चिमट घातला आहे मी कलर, पण कलर बघू शकताय किती छान आला आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत. दहा मिनिटांसाठी ठेवल्यामुळे ते पीठ जरा छान फुलेल. आणि त्याच्यानंतर मी एका साईडला इथं आता गॅसवर तेल तापत ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण आता छोटे छोटे गोळे सोडणार आहोत आणि स्लो गॅसवर हे आपण आता भाजून घेणार आहोत. फास्ट गॅसवर जर आपण भाजले तर मग ते वरतूनच भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील. त्यासाठी आता आपण हे स्लो गॅसवरच भाजून घेणार आहोत, जेणेकरून आतपर्यंत ते भाजले जातील. तर अशा पद्धतीने आपण आता हे गुलाबजामुन भाजून घेऊया. तर आता बघू शकताय किती छान दिसतायत, असंच खावावेसे वाटतायत. तर आता आपण पाक बनवूया याच्यासाठी. तर एका साईडला मी आता गॅसवर कढई ठेवते आणि याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालते आणि त्यानंतर पाऊण वाटी पाणी घालूया आणि साखर विरघळवून देऊया. इथे बघू शकताय साखर छान विरघळली आणि पाण्याला इथे उकळी आली. आता आपला पाक तयार होत आलाय. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, जास्त कडक बनवायचा नाही, नाहीतर मग गुलाबजामुनला खूप चिकट चिकट होऊन जातील. तर इथं आपला पाक तयार झालाय. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आता आपण जे तळून घेतलेले गुलाबजामुन आहेत ते याच्यामध्ये टाकूया आणि हे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाहीत, दोन ते तीन मिनिटांसाठीच आपण ठेवूया आणि लगेच काढून घेऊया एका प्लेटमध्ये. गुलाबजामुन काढून घेतल्यावरच तुम्ही बघू शकता खाण्याची इच्छा होते. ही आपल्या बालपणीची आठवण आहे.
आता हे गुलाबजामुन फार कमी झालेत, पण पूर्वी खूप भेटायचे. शाळेच्या बाहेर प्रत्येक दुकानामध्ये सारखे भेटायचे. आता याच्यावर आपण या गुलाबजामुनवर वाटलेली साखर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर तयार झालेत आपले सुके गुलाबजामुन. कसे वाटले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतात ते सुद्धा सांगा. आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्या समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा. बाय.